नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ओटो चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, काल भव्य bailgada शर्यत ओपन बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंद केसरी मैदान पार पडलं. 61 फाटा हिंद केसरी माळशिरस मैदान. तर मंडळी, काल हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. तर मंडळी, काल हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये आपल्याला त्रिकूट एकत्र दिसलं, म्हणजेच आपला लाडका बकासुर, हिंद केसरी सर्जा आणि गाडीवरती ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. खरं तर ज्या ज्या मैदानामध्ये त्रिकूट एकत्र असलं ना, त्या त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतेच. तर मंडळी, तसंच कालच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सर्जा आणि बकासूरने आणि विठ्ठल नानाने फायनलचा गुलाल घातला आणि हिंदकेसरी माळशिरस मैदानाचे फायनल गुलालाचे मानकरी ठरले. मंडळी, सध्या चालू असणारं हिंदकेसरी माळशिरस मैदान हे काल ओपनचं मैदान पार पडलं आणि आज आदतचं मैदान पार पडलं, म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये आदत आणि ओपन हे दोन्ही मैदानं पार पडले. हिंदकेसरी पेडगाव दोन्ही मैदानामध्ये ओपनलाही आणि आदतलाही पहिला नंबर हा नवम हिंदकेसरी बकासूरने पटकावला होता. तसंच हिंदकेसरी माळशिरस मैदान 61 पाटा जुने हिंदकेसरी मैदान हे तसंच पार पडणार. म्हणजेच काल दिनांक 17 ऑगस्टला ओपनचं मैदान पार पडलं आणि आज आदतचं मैदान पार पडणार. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नवम हिंदकेसरी बकासूर आज आदतच्या मैदानामध्ये पळणार आहे का? नक्की आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, आज जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा 61 पाटा हिंदकेसरी माळशिरस मैदान पार पडणार आहे, आदत bailgada शर्यत मैदान. तर मंडळी, आजच्या आदत बैलगाडी शर्यत मैदानामध्ये बरेचसे टॉप आदत येणार आहे आणि बैलही येणार आहे. तर मंडळी, आजच्या आदत हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला लाखो दिलोकी धडकन नवम हिंदकेसरी बकासुर पळणार नाही. म्हणजेच आजच्या हिंदकेसरी माळशिरस आदत बैल या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुर पळणार नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुर पळणार आहे, तर ते बघूया पुढच्या कोणत्या मैदानामध्ये बकासुर पळणार. तर चला मग. तर मंडळी, मोजे निमसोड शितोळे नगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य बैलगाडी शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,00,011, 2चं 81, 3चं 61, 4चं 41 आणि इतरही नामांकित बक्षीस या मैदानामध्ये आहे. मंडळी, महाराष्ट्रातील पारंपरिक मैदाने पार पडणार आहे. ओपन बैलगाडा शर्यत मैदान पार पडणार आहे. मैदानाचं स्थळ निमसोड पाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. मैदानाची प्रवेश फी 1000 रुपये. तर मंडळी, येणाऱ्या दिनांक 20/8/2024 रोजी वार मंगळवार या भव्य bailgada शर्यत निमसोड पाटीवरती हे मैदान पार पडणार आहे येणाऱ्या 20 तारखेला. तर मंडळी, येणाऱ्या 20 तारखेला आपला नवम हिंद केसरी बकासुर ओपन बैलगाडा शर्यत मोजे निमसोड शितोळे नगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानामध्ये 100% पाळताना दिसणार आहे.